बी रघुनाथ सभागृहात लहुजी क्रांती मोर्चाचे महाराष्ट्र राज्यस्तरीय दुसरे अधिवेशन संपन्न. परभणी लहुजी क्रांती मोर्चा या सामाजिक संघटनेचे दुसरे महाराष्ट्र राज्य अधिवेशन आज रोजी परभणी शहरातील बी रघुनाथ सभागृहात सकाळी 11 ते 5 या वेळेत आयोजित करण्यात आलं होतं. या अधिवेशनाचं उद्घाटन मुंबई विद्यापीठाचे सिनेट सदस्य तथा इतिहास संशोधक प्राध्यापक सोमनाथ कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. या अधिवेशनास प्रमुख पाहुणे म्हणून अंकल सोनवणे, इंजिनियर अण्णासाहेब तोडे, अजिंक्य चांदणे, रामचंद्र भराडे, प्राध्यापक बालाजी गोरे, बहुजन मुक्ती पार्टी युवा अध्यक्ष लखन चव्हाण, माजी नगरसेवक संदीप हिवाळे, सुरेखाताई गायकवाड, ॲडव्होकेट विनोद आंभोरे, प्रमोद लाठे आदींची उपस्थिती होती. मुख्य मार्गदर्शक म्हणून लहुजी क्रांती मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक विकास पात्रीकर, प्रदेश कार्याध्यक्ष नितीन कांबळे उपस्थित होते. या राज्य अधिवेशनाचे अध्यक्ष माननीय गोरखनाथ वेताळ होते. या अधिवेशनास बहुजन चळवळीतील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अतिशय आनंदाचा एक गोष्ट या ठिकाणी संपन्न होत आहे. महाराष्ट्रातील लहुजी क्रांती मोर्चाचं दुसरं राज्य अधिवेशन आज मराठवाड्यातील परभणी शहरामध्ये या ठिकाणी बी रघुनाथ सभागृहामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. या दुसऱ्या राष्ट्रीय अधिवेशनाची तयारी पूर्ण महाराष्ट्रातून तर पूर्ण झालेलीच आहे, पण त्याचबरोबर सीमावर्ती भाग जो आहे, गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, तेलंगणा आहे, त्याचा तो सीमावर्ती जो भाग आहे महाराष्ट्राचा, त्या भागातून सुद्धा वेगवेगळे जे मादिगा समाज असेल किंवा मातांग समाज असेल, मांगेला असेल किंवा मातांग जात समूहातील विविध ज्या उपजाती आहेत त्या उपजातीसुद्धा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आलेल्या आहेत आणि आज या ठिकाणी हे अधिवेशन संपन्न होत आहे. या अधिवेशनामध्ये मातांग समाजावर होणारे विविध अन्याय अत्याचार आणि हे अन्याय अत्याचार का होत आहेत, त्याचं निर्मूलन कसं केलं पाहिजे, समाजाचं प्रबोधन कसं केलं पाहिजे, याविषयी चर्चा या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर मातांग समाजावरचा जो सामाजिक न्यायाचा जो अभावामुळं अबकडची जी मागणी जी जोर धरत आहे त्यामधल्या प्लस आणि मायनस या दोन्ही मुद्द्यावरती या ठिकाणी सखोल अशा पद्धतीची या ठिकाणी चर्चा होत आहे. आणि लहुजी क्रांती मोर्चाचं 2024 मधलं धोरण कशा पद्धतीचं असेल ह्या धोरणावरती प्रकाश टाकण्याचं काम आजच्या हा लहुजी क्रांती मोर्चाच्या परभणी या ठिकाणी होत असलेल्या दुसऱ्या अधिवेशनामध्ये केलं जात आहे.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, परभणी. Loknayak news.